जनावरांना नेमका हिरवा चारा आणि कोरडा चारा किती द्यावा? नमस्कार शेतकरी मित्रांनो. दूध व्यवसायामध्ये दुधाच्या उत्पन्नाला सगळ्यात जास्त परिणाम करणारा कोणता घटक असेल तर तो म्हणजे जनावरांना दिला जाणारा चारा होय. ज्यानुसार आणि ज्या पद्धतीने आपण जनावरांना आहार देणार त्यानुसार त्यांच्या दुधामध्ये चढ उतार होत असतो. त्यामुळे जनावरांचा आहार हा अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेक शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना असा प्रश्न पडतो की नक्की एका संकरित गायीमागे किती चारा द्यायला पाहिजे, की ज्यामध्ये हिरवा चारा किती असावा, कोरडा चारा किती असावा, दोन्ही एकत्र करायला हवा की वेगवेगळा द्यायला हवा, असे अनेक प्रश्न दूध उत्पादक शेतकऱ्यांना पडतात, जेणेकरून दुधाचे प्रमाण एकसारखे राहील. याविषयी सविस्तर माहिती आज आपण पाहूयात. पण या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शास्त्रीय दृष्ट्या जर पाहिले तर जनावराची जी भूक असते ती त्याच्या वजनाच्या 3 ते 3.5% इतकी असते. जर एखादी 500 किलोची गाय असेल आणि दिवसाला ती 20 लिटर इतकी दूध देत असेल तर शास्त्रीय दृष्ट्या तिला किती चारा द्यायला हवा जेणेकरून ती दररोज 20 लिटर दूध देईल. फॅट सुद्धा तितकाच असेल आणि SNF देखील तितकाच असेल, तर वजनाच्या नुसार तिला साधारण 17.5 किलो चारा हा दिवसाला लागेल. परंतु हा चारा द्यावा किती व कोणता द्यावा याविषयी माहिती जाणून घेऊयात. 15 ते 17 किलो असणारा चारा हा पाणी विरहित चारा आहे. त्यामध्ये पशुखाद्य देखील द्यायचे आहे. प्रत्येक 3 लिटर दुधामागे 1 किलो पशुखाद्य द्यावे, ज्यामध्ये शेंगदाणा पेंड, सरकी ढेप हे तुम्ही देऊ शकता. जर गाई दिवसाला 20 लिटर दूध देत असेल तर तिला साधारण 6.5 किलो हे पशुखाद्य द्यावे लागेल. तिच्या शरीर पोषणासाठी तुम्ही 1 किलो जास्त देखील देऊ शकता. हे पशुखाद्य तुम्ही दिवसातून 2 ते 3 वेळा विभागून टाकू शकता. हा एक प्रकारचा कोरडा चाराच आहे. उरणारा जो 10 किलो चारा आहे तो तुम्हाला जनावरांना कोरडा आणि ओला म्हणजेच पिकांपासून निघणारा चारा त्या ठिकाणी द्यायचा, ज्यामध्ये 6 किलो वाळलेला चारा द्यावा. त्यामध्ये कडबा, वैरण, प्रक्रिया केलेले गवत, गव्हाचे, सोयाबीनचे भुसकट देऊ शकता. गव्हाचा कोंडा देखील देऊ शकता. मित्रांनो, ओला चारा जो असतो त्यामध्ये प्रामुख्याने 80% पाण्याचे प्रमाण असते व जर 4 किलो ओला चारा आपण वाळवला तर तो साधारण 2 किलो तयार होतो. त्यामुळे प्रामुख्याने उरलेला जो 4 किलो ओला चारा जनावरांना द्यायचा आहे तो तुम्ही साधारण 10 किलो देऊ शकता, म्हणजे तो साधारण तुम्हाला 4 किलोच्या प्रमाणामध्ये तयार होईल.
याप्रमाणे तुम्ही जनावरांना त्यांच्या वजनाच्या नुसार 3.5% चारा देऊ शकता. म्हणजेच पशुखाद्य, वाळलेला चारा, ओला चारा या प्रमाणात जनावरांना चारा द्यावा. आणि अशाच प्रकारची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस नक्की करा, जेणेकरून आम्ही नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवू शकू.